सचिन उर्फ बिट्टू रमेश जाधव हा एक सराईत गुन्हेगार असून या गुन्हेगाराने आम्हाला खूप त्रास दिलेला आहे. खास करून त्यांनी अलीकडच्या वर्ष झालं तो आमच्या पाठीमागं लागलेला आहे. वर्ष झालं, वर्ष झाल्यापासून तो आम्हाला अश्लील शिवीगाळ काय काय बोलायचं, त्याच्यावर 354चा गुन्हा पण दाखल आहे. त्याच्यामुळं आम्हाला बाहेर फिरणं, कुठं जाणं भीती वाटते, भीती वाटायला लागली त्या माणसामुळं आम्हाला. आणि त्याच्यावर 302चे गुन्हे असल्यामुळं अजूनच म्हणजे भीतीचं वातावरण झालेलं आहे. पण त्यांनी ऐकत, म्हणजे आपण पोलीस कंप्लेंट केली, पोलिसांना काय बोललं, पोलीस म्हणतात हा आपण बोलूया, हा आपण सांगूया, आपण त्याच्यावर ॲक्शन घेऊया, आपण त्याला पकडूया. पण तो पोलिसांना काय पैसे वगैरे पुरवत असेल किंवा काय करत असेल, त्याच्यामुळं पोलिसांनी पाहिजे अशी दखल घेतलेली नाही आहे माझ्या गुन्ह्याची. कारण 354 दाखल करून सुद्धा जर तो गुन्हेगार अटक होत नसेल तर काय आपण पोलिसांच्या मागं पळून काय उपयोग आहे आणि आपण पोलीस कंप्लेंट करून तरी काय उपयोग आहे? पोलीस डायरेक्ट म्हणतात जे कायद्याने होईल ते कायद्याने होईल. मग कायद्याने सगळ्या गोष्टी होत असत्या तर गुन्हेगारी एवढी वाढली असती का त्याची? त्यांनी प्रत्येक वेळेस आम्हाला वैताग आणलाय. आणि आपण कुठली गोष्ट त्याला बोलू नाही बोलू, आम्ही रोडनी चाललो तरी तो आम्हाला त्रास देतो. आम्ही कुठनं येत असेल जात असेल तरी हा आम्हाला त्रास देणार. दारू पिऊन येतो घरापाशी, त्याचे मित्र लोक घेऊन येतो, शिवीगाळ करतो. त्याच्यावर 302चे 2 गुन्हे दाखल आहेत. बिट्टू उर्फ सचिन रमेश जाधव हा इसम आहे तो, त्याच्यावर 302चे 2 गुन्हे दाखल आहेत. आणि अशा अट्रॉसिटी म्हणा किंवा असं मोक्यातनं पण तो मध्ये 4-5 वर्ष फरार होता. आणि जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जाईल, पोलिसांना कंप्लेंट करल, हा कधीच हजर झालेला नाहीये पोलीस स्टेशनमध्ये. हा डायरेक्ट फरार होतो, महिना 2 महिने फरार होतो. गेल्या वेळेस बी गणपतीच्या वेळेस तो फरार झाला, 2 महिने आले नाही. पोलिसांनी बी म्हणजे दुर्लक्ष केलं आणि मग तो मोकारच झाला. तो पोलिसांनी त्याला सोडल्यामुळे त्याची अजून हिंमत वाढली, त्याची अजून हिंमत वाढली म्हणून त्याने आता परत आम्हाला त्रास द्यायला चालू केलं. 15 तारखेच्या रात्री 1 वाजता येऊन त्यांनी वसंतनगर, मी वसंतनगरमध्ये राहते, त्यांनी वसंतनगरमध्ये येऊन भरपूर तमाशा केला. तिथं त्याचे मित्र लोक घेऊन शिव्या गाळी दारू बिरू पिऊन आमच्या दरवाजावर दरवाजा उघडा, दरवाजा उघड, दरवाजा उघड, नाही तर तुला बघतो, आई घाल्यानो, तुझा जी तुला तू माझ्या 354 टाकलाय ना, तुझा 302 करू का, अशी त्यांनी मला सरळ सरळ धमकी दिली. वरनं तो लोकांना म्हणतो, आपण गेलो लोकांकडे सांगायला की वरनं म्हणतो आम्ही काय बोललोच नाही. हा गुन्हेगार असल्याशिवाय याच्यावर गुन्हे दाखल आहेत का? हा जर गुन्हेगार नसता तर याच्यावर 302 म्हणा, ह्याच्यावर कुठले बी गुन्हे दाखल असते का? जर पोलिसांनी त्यांची कारवाई व्यवस्थित केली असती तर आज ही वेळ आली नसती आणि हा गुन्हेगार असा मोकाट फिरला नसता. जर पोलिसांनी पोलिसांचं कार्य व्यवस्थित केलं असतं तर हा गुन्हेगार मोकाट. आता बी ते सर म्हणले आम्ही तुम्ही कंप्लेंट दाखल करा, तोवर आम्ही काय करू शकत नाही, तुम्ही कंप्लेंट दाखल करा. पण आम्ही कंप्लेंट दाखल गेल्या वेळेस पण आम्ही कंप्लेंट दाखल केली, पण तुम्ही काय करू शकले नाही. तुम्ही त्याला पाहिजे असं तुम्ही साधं त्याला अटक सुद्धा केली नाही. उलट तुम्ही मलाच म्हणतात तुला कुठं दिसला तर तू आम्हाला फोन लावून सांग. आता तो जर मला दिसत असता, तो जर माझ्यासाठी माझ्यासमोर असा फिरत असता तर मीच त्यांना मी पोलिसांकडे कशाला गेले असते? पोलीस काहीतरी ॲक्शन घेतील त्याच्यावर, या कारणास्तव मी पोलिसांकडे गेले. पण म्हणाल असं पाहिजे असं पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केलेली नाहीये.
आणि ह्या माणसामुळं आम्हाला खूप खूप म्हणजे खूप जीणं मुश्किल झाले. माझे दोन लेकरं आहेत, माझा नवरा कामाला जातो. उद्या जर कामावर नाही येताना ह्याने असाच राग डोक्यात धरून उद्या त्यांना काय कमी जास्त केलं तर ह्याचं जबाबदार कोण घेणार?